माझा संघर्ष योद्धा शिवश्री मनोज दारगेपाटे साहेबांचा जो दौरा मुंबईकडे आगुज करत असताना सव्वीस तारखेला तिथे आमरण उपोषणा बसणार आहेत परंतु आत्ता जी आम्हाला माहिती मिळाली ती तेव्हा तुम्ही जुन्या घाटामधून एन एच फोरनी मुंबईकडे जायचं आहे तर आम्हाला ह्या गोष्टीचा पूर्ण संताप व्यक्त आमचे सम समाज बांधव आणि समन्वयक आमचे करतायत कारण तर एक्सप्रेस हायवेवरून जात असताना आम्ही जे ठरवलं रूट असताना त्यांनी आम्हाला आत्ता जी काही माहिती दिली आहे का तुम्ही एन एच फोरनी जायचं आहे हे शासनाचा असा आदेश आहे असं जर प्रशासनाने आम्हाला जे काही कळवलं आहे तर नक्की त्याचा आम्हाला खूप मोठा विरोध आहे कारण तर घाटामधून येत असताना घाटामध्ये जे काही आता झालेले तीन चार ॲक्सिडेंट असतील स्वतः मुख्यमंत्री त्या ठिकाणी आले होते एक म बस त्या ठिकाणी थोड्या दिवसापूर्वीच घाटामध्ये कोसळली होती आणि ही दुर्दैवी घटना घडू नये आणि घाटामध्ये असणारे एक आठ दहा टन आहेत खूप खूप मोठे त्याच्यामध्ये येणाऱ्या ज्या मोठ्या ज्या व्हाईकल असतील अश्वपुतला छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे तो तुमचे घसरण्याची शक्यता आहे आणि ज्या मोठ्या ट्रक्स आहेत ट्रॉलर्स आहेत त्या मोठमोठ्या गाड्या आहेत आणि ट्रॅक्टर्स आहेत ते या घाटामधून उतरू शकत नाही आणि खूप मोठा ॲक्सिडेंट होण्याची शक्यता आहे आणि मग ही जर काय ॲक्सिडेंट झाला किंवा जीवितहानी झाली तर ह्याला जबाबदार कोण आम आमचा काय आट्टाच नाही आहे का, का आम्हाला एक्सप्रेस हायवे पाहिजे का एन एच फोर पाहिजे आम्हाला कुठल्याही रोडनी मुंबईपर्यंत सव्वीस जानेवारीला आम्हाला उपोषणाला पोचायचं आहे हीच दारंगे पाटलांची भूमिका नाही तीच भूमिका आमची आहे परंतु शासनाला असं वाटतं आहे का का सव्वीस तो पोचूच नाही आता आपण पाहता जे जे आमचे रूट आता दिले आहेत तर त्या ठिकाणी जारांगीपाटे स्वतः पोचत नाही मुक्काम ह्या ठिकाणी काल काहीतरी चार वाजले पाठीचे आणि आज अजून प पुण्याकडून येत असता अजूनपर्यंत ते लोणावळ्यामध्ये पोचले नाही आणि आम्हाला हे आत्ता सूचना करतायत का तुम्ही घाटामधून एन एच फोरनी जायचं आहे आम्हाला एन एच फोर पाहिजे काय एक्सप्रेस हायवे आम्हाला मुंबईला पोचायचं आहे परंतु घाटामध्ये जे अडचण येणार आहे ती जारंगी पाटील साहेबांना मुंबईला पोचून न देण्याचं तर कारण नाही ना हा षडयंत्र ही आमची भावना होती